नमस्कार, आजच्या ब्लॉगमध्ये आपले स्वागत आहे. आणि व्हिडिओ बनवण्याचं असं कारण आहे की आता काही दिवसावर शारदीय नवरात्र महोत्सव येत आहे, आई तुळजाभवानीचा उत्सव येत आहे. आणि आई तुळजाभवानीचा उत्सव आल्यानंतर तुळजापूरवासियांना म्हणजे तुळजापूर तालुक्यातील जे रहिवासी आहेत त्यांना एकच वेध लागतो, तो म्हणजे आपल्या घराची स्वच्छता करणे, घरं धुवून घेणे, कपडे धुणे, भांडी धुणे आणि घर एकदम टपटिप करणे. मित्रांनो, तसं बघायला गेलं तर वर्षातून एकमेव असाही हा सण आहे की या सणामध्ये एकदम स्वच्छ केलं जातं आणि शारदीय नवरात्र महोत्सवामध्ये सर्वांचे उपवास असतात. आणि आजचा विषय हा जरा थोडा हटकायचा आहे, कारण सध्याच्या घडीला पावसाळी वातावरण आहे आणि तुम्ही बघत आहात रोजच पाऊस पडत आहे, एक दिवस पण पावसा विश्रांती देत नाही, लोकांचे कपडे वाळू देत नाही, रोजच्या रोज पाऊस आहे. आणि अशा थंड आणि हवेशीर मस्तपैकी पावसामधले वातावरणात आता आपण काय खायला पाहिजे काय नाही याचं एक विशेष असतं. आणि अशा वातावरणामध्ये छोटे छोटे जे गाड्या असतात, हातगाड्या असतात, त्या हातगाड्यावर मस्तपैकी खायला आलेलं असतं मित्रांनो. जसे की आता मक्याचं कणीस असेल, ते मक्याचं कणीस शिजवून त्याला मस्तपैकी मसाला लावून गरम गरम वातावरणामध्ये खाल्लं तर त्याचं चव काही वेगळीच असते. तर आज अशाच काही नवनवीन टिप्सचे थोडे थोडे आम्ही व्हिडिओ घेऊन येणार आहोत मित्रांनो. आणि माझ्यासोबत आहेत आज अण्णासाहेब कोळेकर यांच्या ब्लॉगमधले खास आबा. तुम्ही आबाला बघितलं नसेल, तुम्हाला आज मी आबाला दाखवतो आणि आबाचं आजचं काय मत आहे ते आपण त्यांना विचारून घेऊयात. मित्रांनो, हे बघा, हे आहेत अण्णासाहेब कोळेकर ब्लॉगमधले आबा. तुम्ही आबाला बघितलं असेल की आत्तापर्यंत आबाचे व्हिडिओ संपूर्ण म्हणजे गाजलेले आहेत, चांगले असतात. आबाची बोली भाषा एकदम गावाकडची आहे. आता आबाला विचारू की आता सध्याच्या घडीला नवरात्र चालू आहे आणि नवरात्र चालू असल्यामुळं प्रत्येकाच्या घरात काय काय रडगाणं आहे आणि काय काय अडीअडचणी आहेत ते आता आबाला आपण विचारूयात. आबा, तुमचा परिचय द्या की.
हा, परिचय म्हणजे काय, ही दसरा सण ही लय मोठा सण.
हा.
दसऱ्यासारखा सण कोणताच नाही. दिवाळी, पाडवा ही सण जे आहेत नुसते खाऊगंडे सण.
हा. हा.
आणि दसरा सण हे निर्मळ, सगळ्या इथे निर्मळ.
निर्मळ म्हणजे नेमकं आबा काय काय करावं लागतंय?
कायच घरात एवढी चिंती वाईट होत नाही दिवाळी.
हा.
घर स्वच्छ करणं, कलर देणं, धुवून घेणं, हे सगळं सगळं अगदी म्हणजे ह्याच्यासारखा सणच कुठला नाही.
मग आता ह्या सणामध्ये जी घरातली कामं पडते ती त्याचा लोड नेमका कुणाकुणावर पडतोय?
लोड स्त्रियावर पडतो.
सगळ्यात जास्त महिलावर.
स्त्रियावर, महिलावर.
हा, म्हणजे हो का बघा, आता ह्या जी सण चालू आहे ती एकदम स्वच्छतेचा सण आहे आणि याच्यामध्ये सगळ्यात जर कामाचा लोड पडत असेल सगळ्यात जास्त तर असतो महिलावर आणि त्यांच्यासोबत असतात बालगोपाळ. तसं मित्रांनो बालगोपाळ आपल्याला साईडला ठेवून जमणार नाही, कारण आईच्या सोबतीला बालगोपाळ असतात, बालगोपाळ पण काम करतात. आबा, मग लहान लेकर पण असतात का नाही?
असते ती की, असते ती की.
आणि आपण काय करतो?
ए, आपण काय नुसता गडी म्हणजे आताच तर नावच काढू नका.
हा
आताच गडी बी नाही आणि बाया बी नाही अशी कथा झालेली आहे.
हा,
कामच करायची वरती रे झाली नाही त्यांची.
प्रत्येकाची झाले ना,
हा,
म्हणजे काम करायचं नाही आता.
आमच्या काळात आम्ही धुणं घेऊन तयार जात होतो आणि धुवून येत होतो.
हा,
आता घराजवळ पाणी आहे तरी पोरं उठायला तयार नाही, त्यांनी धुत नाही.
मग आबा तुमच्या काळात पाऊस भरपूर होता का?
हे अहो दिवसातून 3 बारा पूर येतो.
हा, मग घरातले कपडे कसे वाळत होते आबा?
हा, कपडे अंगावर अंगावर वाळत होती.
हा
लिहायला तर कुठं कपडे होते, एक ड्रेस.
हा
हा, त्याच्यात वाज आलेल्या असं खांजवाला आणि चापटीला तर वो मारा हातात यायची आणि ती मारायची.
हा, म्हणजे त्यावेळेची आपली परिस्थिती खराब असल्यामुळे आपल्याकडे कपड्याची कमतरता बी होती आणि कमी कपडे होते असंच म्हणायचं की आबा तुम्हाला?
हा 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 हा
हं? फक्त जे काय धुणं धन आहे ते आपलं बारीक सारीक धुणं असायचं, हातरून पांघरून, हा, आणि घरातली काय असेल ती भांडी, जी काय सगळं एकदम म्हणा की.
हा हा, सगळं सगळं. हा,
मग ह्या सणाबद्दल आबा तुमचं काय म्हणणं आहे? सण असा वर्षात यावा का नाही?
अहो ह्या सणा ही सारखा जर या सण आला तरी बी कमीच आहे.
हा हा,
ह्या सणासारखा सण कुठलाच नाही.
मग ह्या सणाचं नाव काय आबा?
ह्या सणाला दसरा असं म्हणते.
दसरा.
हा,
बरं, दसऱ्यात नेमकं काय काय केलं जातं आबा? आता घर स्वच्छ झालं, धुवून झालं, कलर झाला, कपडे धुवून झाले, त्याच्यानंतर काय काय असतं आबा?
आता दसऱ्याला घट घालायचा, घट घालायचा 9 दिवस.
हा हा
9 दिवसानं त्याला 9 दिवस माळा घालायचा.
हा
माळा घालायचा 9 दिवस झाले की बकर तुटतंय.
हा हा हा.
बकर तुटलं श्रीरंगण, श्रीरंगण झालं की मोकळं झालं.
तर हे बघा, आबाचा म्हणण्याचा उद्देश आहे की शारदीय नवरात्र महोत्सव म्हणजे आई तुळजाभवानीचा उत्सव चालू होतो. आई तुळजाभवानीचा उत्सव हा घटस्थापनेने चालू होतो. पहिल्या दिवशी घटस्थापना होते, त्याच्यानंतर आई तुळजाभवानीचा रोजच्या रोज छबिना निघतो. तुळजापूरमध्ये मोठा उत्सव असतो आणि भाविक भक्तांची भरपूर प्रमाणात गर्दी असते. 9 दिवसात 9 माळा होतात आणि 10व्या दिवशी बकर बलिदान होतं, त्याच्यानंतर शिलांगण होतं. शिलांगणानंतर आई तुळजाभवानी पुन्हा मंचकी निद्रेस जाते आणि आई पौर्णिमा पर्यंत निद्रा अवस्थेमध्ये असते. मग नंतर पौर्णिमेला आई पुन्हा सिंहासनावर बसते. तर अशा प्रकारे आई तुळजाभवानीचा उत्सव साजरा केला जातो आणि हा सण एकदम महाराष्ट्रातला महत्त्वाचा सण मानला जातो. तर मित्रांनो, अशाच पद्धतीनं आपण आमचे व्हिडिओ बघा, आपल्याला व्हिडिओमध्ये नवनवीन बघायला मिळेल आणि आजच्या व्हिडिओमध्ये अशाच छोट्या मोठ्या गोष्टी आहेत त्या आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. आबा, मग आजचा विचार काय माहितीये का?
हा.
आज पडायला पाऊस, वातावरण एकदम थंड आहे आणि अशा थंड वातावरणात गरमागरम काहीतरी छोटे छोटे खायला पाहिजे, बरोबर आहे का?
हा. हा हा.
हा, मग आज बघू, आज दिवसभरात आपल्याला पावसाळ्यात काय सापडतंय का ते.
बर बर.
हा, चलायचं का मग आबा आपण?
बर. चला.
तिथे हो रे. बघा आबा कसं दिसतंय. आबाला टोपी घातलेली आता. ही टोपी खानदेशामधली आहे आणि भेट मिळाल्यामुळं आज आबाला टोपी घालून आम्ही त्यांचा सत्कार केलेला आहे. आता सध्या जे वातावरण आहे ते आहे पावसाचं. पाऊस हा सध्याच्या घडीला रोजच पडत आहे आणि रोजच्या प्रमाणे आजही पावसाने हजेरी लावलेली आहे. आणि पाऊस पडल्यामुळं वातावरण एकदम थंड असतं, एकदम सुखद वातावरण असतं, एकदम जबरदस्त बघायला पण असतं. जिकडे तिकडे चोहीकडे हिरवेगार वातावरण असतं, थंड वातावरण असतं. अशा थंड वातावरणामध्ये काही ना काहीतरी गरम खायला पाहिजे. त्याच्याकरिता आता आपण काय करूयात, या हातगाड्यावर शेंगा भाजायचं काम चालू आहे. खमंग वास येत आहे. इकडे बघा, इथं शेंगा पूर्ण तयार झालेल्या आहेत. आणि आता आपण त्यांना आपल्याला जे पाहिजे, म्हणजे जेवढ्या पाहिजे ते आपण त्यांना सांगू व त्यांना शेंगा गरम करायला लावू. बघा, इकडं शेंगा गरम करायचं त्यांचं काम चालू आहे.
आणि मी आलेलो आहे त्यांच्या गाड्यावर. त्यांना सांगितलं मला एवढ्या शेंगा द्या. तर बघा, सध्या मला ते गरम शेंगा माप करून देत आहेत, एकदम गरमागरम. त्यांना वाटलं माझं लक्ष सगळं मोबाईलमध्ये आहे, म्हणून ते मला म्हणत आहे तिकडे लक्ष द्या मापाकडं. आणि एकदम गरम बघा, तुम्ही बघू शकता तुम्ही, अगदी गरम गरम शेंगा आहेत त्या. आणि सोबतीला थोडीशी लसणाची चटणी आहे, जे की ते मस्त लागते, खमंग लागते, वातावरणात चांगलं आहे. आणि ते झाल्यानंतर परत पुन्हा एकदा मी पुढं आलो तर तिकडं मक्याचं कणीस होतं, शिजवलेलं होतं. त्याला आपण आताच्या घडीला लोक बुट्टे वगैरे असं काहीतरी म्हणतात, परंतु आम्ही त्यांना मकाचं कणीसच म्हणतो. मकाचं कणीस हे शिजवलेलं आहे, त्याला मस्तपैकी मसाला लावून दिला आणि नंतर गरम गरम चहा प्याला.